तर कुवारबाव ग्रामपंचायतीची निवडणूक आली अटीतटीवर. रत्नागिरी शहरालगतच्या कुवारबाव ग्रामपंचायतीची निवडणूक होऊ घातली असून या गावच्या विकासासाठी पाच उमेदवारांनी सरपंच पदासाठी तर सत्तेचाळीस उमेदवारांनी ग्रामपंचायत सदस्य पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने ही निवडणूक आता अटीतटीची ठरणार आहे. प्रेम हा कुवारबाव गावाचा पाया आहे आणि एकी हे गावच्या ग्रामस्थांचं बळ आहे आणि माणुसकी ही गावाची तिजोरी आहे. अशा या सुख हे गावाचं छत असणाऱ्या गावात निवडणूक होऊ घातली आहे. त्यासाठीच्या सरपंच पदासाठी साधना अभिजित जांभेकर, मंजिरी अभिजित पाडळकर, अंकिता नलेश लाड, श्रेया केतन शिवलकर आणि प्राजक्ता निलेश लाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर कुवारबाव ग्रामपंचायतीमध्ये पाच वार्डमधून सत्तेचाळीस उमेदवारांनी ग्रामपंचायत सदस्यांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने ही निवडणूक अटीतटीची ठरणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पहिल्या वॉर्डसाठी तेरा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अमित चिपरीकर, सहाय्यक अधिकारी म्हणून विजय राठोड, श्रुती कीर आणि रोहिदास राठोड हे कामकाज पाहत आहेत. या गावामध्ये शासनाच्या चार शाळा असून खाजगी तीन शाळा आहेत. एक पोलीस स्टेशन आणि सुमारे तीन हजार पस्तीस इमारती या गावात आहेत. गावच्या विकासासाठी पाण्याची अद्ययावत सोय करणे तसेच विकास कामांसाठी विविध शासनाच्या योजना या गावच्या सरपंच साक्षी भुते यांनी राबवल्या. त्याचं वृत्तांकन केलं आहे बेस्ट टीव्हीने.
ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सरपंच बसल्यापासून आपण अनेक विकास कामांचा धडाका लावलेला आहे. जास्तीत जास्त विकास कामे आपण केलेली आहेत या गावामध्ये. आपण या ग्रामपंचायत आणि लोकवर्गणी यांच्यामधून आपण महालक्ष्मी उद्यान हे आता सध्या लोकांच्या इथल्या लोकांसाठी ते जास्त उपयोगी होतं, कारण आपली लहान मुलं जी इथे काही मुलं आहेत ती आपल्या झोपडपट्टीतली काही खा लांब जाऊ शकत नाही खाली मांडवी वगैरे मध्ये वगैरे, तर अशा मुलांसाठी आपण जास्तीत जास्त इथल्या मुलांना इथेच आपल्या कुवारबावमध्ये गार्डन मिळावं यासाठी आपण हे लोकवर्गणीतून गार्डन आपण केलेलं आहे तयार आणि याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या नागरिकांना होत आहे. तसंच आपण गा गटार व्यवस्था किंवा जास्तीत जास्त आपण रस्त्यांचे वगैरे विकास कामं मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. यापुढे आपण डम्पिंग ग्राउंड, आपला इथला मोठा प्रश्न आहे म्हणजे घनकचरा, तो प्लास्टिक बंदी आपण केलेलीच आहे, पण तरीसुद्धा काही प्रमाणात प्लास्टिक आहे किंवा जो ओला कचरा आहे तर त्यासाठी आपण घनकचरा व्यवस्थापनचा पण आपण प्रोजेक्ट लवकरात लवकर आपण तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण जास्तीत जास्त विकास कामं या ग्रामपंचायती माध्यमातून आपण केलेली आहेत. लोकांच्या सहकार्य आपल्याला जास्तीत जास्त चांगलं मिळालेलंच आहे. असं सहकार्य यापुढेही लोकांचं राहील याची आम्हाला खात्री आहे.
कुवारबाव आदर्श गाव असून गोड शब्द गावाची धनदौलत आहे आणि गावाने आजपर्यंत श्रमदानातून विकास साधला असून निरोगी जीवन हे गावाचं वैभव आहे. अशा या गावात सरपंच पदासाठी निवडणूक होऊ घातली आहे.
आणि सरपंच एक प्रभाग क्रमांक एकची पूर्वी सदस्य होते आणि आता सरपंचासाठी मी ही इलेक्शन लढ लढणार आहे. हे इलेक्शन लढताना माझ्यापुढे भरपूर ग्रामपंचायतीसाठी किंवा ग्राम ग्रामस्थांसाठी भरपूर काम करण्याचं करण्याचा प्रयत्न आहे. ह्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्यातून जास्तीत जास्त विकास काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. सर्वात प्रथम आमच्या इथली मोठी समस्या म्हणजे कचरा, घनकचरा समस्या. तो कचऱ्यांमुळे जी दुर्गंधी सगळीकडे झालेली आहे ती दुर्गंधी नष्ट करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्नशील मी राहणार आहे. दुसरी समस्या म्हणजे पाणी समस्या. पाण्याची जी समस्या आहे त्याच्यासाठी सध्या आम्ही तात्पुरती समस्या समस्या सोडवण्यासाठी बोरिंगचे बोरिंग तीन पाडलेले आहेत. आणखी जिथे जिथे पाण्याची समस्या आहे तिथे तिथे पाण्याचा पाणी ग्रामस्थांना चांगल्या प्रमाणात मिळण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. सगळ्या ज्या शाळा आहेत त्या बऱ्यापैकी डिजिटल शाळा आहेत, पण ज्या शाळांमध्ये अजून डिजिटल झालेल्या नाहीत त्या शाळा डिजिटल करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि सर्व लाईट ह्याची पाणी बिल, घरपट्टी याच्यासाठी ऑनलाईन सुविधा करण्याचाही आमचा माझा प्रयत्न राहील. लोकसंख्येच्या दृष्टीने ही मोठी ग्रामपंचायत आहे, रेल्वे स्टेशनच्या जवळची ग्रामपंचायत आहे आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त त्यामुळे ह्या ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व ग्रामस्थांनी आपलं मत मतदान योग्य ठिकाणी करावं.
गावच्या विकासाचा केंद्रबिंदू असणारी ही निवडणूक निश्चितच गावचे एकीपण दाखवून देईल आणि त्यातूनच गावचा विकास साधला जाईल. वळूयात पुढच्या बातमीकडे.